नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण इथे रक्षाबंधन विशेष अशी एक रेसिपी बनवत आहोत. ती रेसिपी म्हणजे आपण ओल्या नारळाच्या पुरणपोळ्या बनवणार आहोत. ह्या पुरणपोळ्या जास्त मेहनत न घेता, जास्त कष्ट न घेता अगदी झटपट अशा ह्या तयार होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. तर या रक्षाबंधनला थोडी आगळ्या वेगळ्या पद्धतीची मस्त अशी ओल्या नारळाची पुरणपोळी तुम्ही नक्की ट्राय करा. ही पुरणपोळी मस्त अशी खमंग बनते, तुम्ही इथे पाहू शकताय. पोळीला मस्त असा पापुंद्रा छान असा सुटलेला आहे. सारण देखील तुम्ही इथे पाहू शकताय, पूर्ण आतमध्ये पोळीमध्ये पसरलेलं आहे. आता इथं आपण पोळ्या बनवणार आहोत, त्यासाठीची कणिक तयार करून घेऊया. इथे मी 2 वाटी मैदा घेत आहे. तुम्ही इथे मैद्याच्या ऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर केला तरी चालेल, फक्त गव्हाचं पीठ थोडंसं बारीक असं दळलेलं असावं. आता हा जो मैदा आहे तो आपण चाळून घ्यायचा आहे. मैदा शक्यतो करून चाळूनच घ्या, कारण मैद्यामध्ये बऱ्याच वेळा काही घाण वगैरे कचरा असण्याची शक्यता असते. आता हा मैदा मी व्यवस्थित असा चाळून घेतलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. थोडीफार घाण जी आहे ती साईडला आपण करून देणार आहोत. आता या पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं तेलाचं मोहन घालायचं आहे, एक चमचाभर, चिमटभर हळद घालायची आहे. इथे हळद घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण हळद घातल्यामुळे आपली जी पोळी बनवणार आहोत त्या पोळीला कलर मस्त येतो, त्यामुळे मी इथे हळदीचा वापर केलेला आहे. नंतर पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवा, आपण पोळ्यासाठी जे पीठ भिजवणार आहोत ते पीठ शक्यतो करून थोडंसं असं नरमच भिजवायचं आहे. जास्त घट्ट किंवा एकदम जास्त असं पातळ हे पीठ भिजवायचं नाही. आता ह्या पिठाचा एक गोळा तयार करून घेतल्यावर याच्यावर साधारण वरून 1 चमचा तेल सोडून द्यायचं आहे. तेल सोडून दिल्यानंतर हाताने परत एकदा हे पीठ व्यवस्थित असं थोडंसं मळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे कणिक आपली आणखी छान अशी नरम आणि मऊ बनते. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे एकदम सॉफ्ट असं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ साईडला आपण एक 10 ते 15 मिनटं भिजण्यासाठी ठेवून देऊया. आता आपण जे सारण बनवणार आहोत ते ओल्या नारळाचं सारण बनवणार आहोत. तर इथे ओला नारळ मी एक छान असा फोडून त्याच्या पाठीमागचं जी चॉकलेटी कलरची जी स्किन असते ती काढून घेतलेली आहे आणि हा नारळ मी खिसणीने खिसून घेतलेला आहे. तुम्ही इथे ओल्या नारळाचा चव वापरला तरी देखील चालू शकतं. आता हे सारण किती आहे आपण वाटीने मोजून घेऊया. तर इथे आपली एक वाटी भरलेली आहे. आता आपण दुसरी वाटी देखील बघूया किती भरते. तर इथे तुम्ही पाहू शकताय 2 वाट्या सारण हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि वरती साधारण एक चमचाभर आपलं जे ओल्या नारळाचा जो खिसा आहे तो राहिलेला आहे तो देखील मी आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. म्हणजे आपल्याला असं मापून घेतल्यामुळे गुळाचा अंदाज येतो.
आता हे आपण मिक्सरला थोडंसं असं रवाळसर असं बारीक करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकताय जसा ओल्या नारळाचा चव असतो त्या प्रकारे हे मी मिक्सरला असं बारीक करून घेतलेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये खिसून घेतलेला एक पाऊण वाटी गूळ घालून घेणार आहोत. 2 वाटे आपलं सारण भरलेलं होतं आणि वरती एक चमचाभर होतं, त्याच्यासाठी आपण पाऊण वाटी इथे गूळ वापरलेला आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता हे सर्व खाली असतानाच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथे मी इकडे गॅसवर ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम कमी जास्त करत आता हे सारण आपण छान असं भाजून घेणार आहोत गॅसवरती. आता जसजसं हे सारण छान असं भाजलं जातं तसं तसा गूळ पूर्णपणे वितळला जातो. तुम्ही इथे पाहू शकताय. इथे सारण भाजताना गॅसची फ्लेम कमी जास्त कमी जास्त करत एक 5 ते 7 मिनटं हे सारण आपण भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकताय गूळ जसजसा मेल्ट होत जातोय तसं तसं सारण आपलं एकजीव होत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे छान असं आपलं सारण जे आहे ते एकजीव झालेलं आहे. आता हे नंतर काय करायचं आहे, याच्यामध्ये साधारण अर्धी वाटी छोटीशी बेसन मी इथे घातलेलं आहे. बेसन शक्यतो करून लास्टलाच घालायचं आहे, अगोदर घालायचं नाही, नाहीतर बेसन जळलं जाण्याची शक्यता असते. आता बेसन घातल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं बेसनचा कच्चापणा जाईपर्यंत हे हलकंसं परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार विलायची पावडर वगैरे घालू शकता. असं घातल्यामुळे सारणाला छान अशी टेस्ट आणि मस्त असा सुगंध देखील येतो. आता एक 2 मिनटं बेसन परतून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून हे सारण आपण साईडला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता एक 10 मिनटं सारण हे पूर्णपणे थंड करून मी घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये देखील हे सारण मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. आता आपण जे पीठ मळून घेतलेलं आहे पोळ्या बनवण्यासाठी ते पीठ तुम्ही इथे पाहू शकताय एकदम नरम असं झालेलं आहे. मस्त असं आपलं पीठ हे भिजलेलं आहे. आता हे पीठ परत एकदा हाताने थोडंसं असं मऊ करून घ्यायचं आहे. छान असं पीठ मऊ करून घेतल्यानंतर याच्यामधून आपण पुरणपोळी बनवण्यासाठी जेवढ्या प्रकारे गोळा काढून घेतो किंवा चपाती बनवण्यासाठी त्याच्यापेक्षा थोडासा असा कमी साईजचा इथे मी गोळा घेतलेला आहे. आता हा गोळा आपण अशा प्रकारे प्रेस करत राहायचा आहे. जसा आपण सारण भरण्यासाठी गोळा जसा करून घेतो किंवा उंडा जसा बनवतो त्या प्रकारे हा उंडा मी इथे तयार करून घेतलेला आहे. तयार करून घेतलेल्या मिश्रणामधून साधारण इथे तुम्ही पाहू शकता एवढं मिश्रण मी या उंड्यामध्ये भरून घेतलेलं आहे. नंतर अशा प्रकारे प्रेस करत करत वरची त्याची जी बाजू आहे ती पूर्णपणे अशी बंद करून घ्यायची आहे आणि वरचं जे एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते अशा प्रकारे साईडला काढून टाकायचं आहे. आता इथे प्लेटमध्ये मी मैदा घेतलेला आहे. हा गोळा मैद्यामध्ये अशा प्रकारे वर खाली छान असा घोळवून घ्यायचा आहे. नंतर हा गोळा पळपटावर ठेवून छान असा एकसारखा लाटून घ्यायचा आहे. बिलकुल पळपटाला चिटकत नाही, अगदी मस्त अशा आपल्या या पोळ्या बनवून तयार होतात. तुम्ही इथे पाहू शकताय हलक्या हाताने सरळ गोल गोल फिरवत छान अशी आपली ही पोळी लाटली जाते. जेव्हा तुम्हाला वाटेल थोडीशी मैदा किंवा पीठ लावायची गरज आहे त्यावेळेला थोडंसं वरून पीठ भुरभुरून द्यायचं आहे आणि मस्त अशी आपली ही पोळी लाटून घ्यायची आहे.
तुम्ही इथे पाहू शकताय सारण जे आहे ते पोळीमध्ये सर्व बाजूने व्यवस्थित असं पसरलं गेलेलं आहे. आता इथे गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. तव्याला तूप लावून घ्यायचं आहे. लाटून घेतलेली पोळी तव्यावरती टाकायची आहे. गॅसची फ्लेम इथे मोठीच करायची आहे. मोठ्या फ्लेमवर ह्या पोळ्या आपण भाजून घेणार आहोत. 1 मिनिट झाल्यानंतर ही पोळी पलटी करून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडून तेल किंवा तूप अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. शक्यतो करून तूपच लावा, तुपाने पोळ्या छान अशा टेस्टी लागतात. नंतर पलटी करून दुसरी साईडला देखील आपण तूप लावून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकताय छान अशा आपल्या पोळ्या देखील फुगत आहेत. बिलकुल आपल्या पोळ्या इथे फुटत नाहीत. अगदी पुरणपोळीसारख्याच आपल्या ह्या ओल्या नारळाच्या पोळ्या ज्या आहेत त्या तयार होत आहेत. तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशा आपल्या ह्या ओल्या नारळाच्या पोळ्या बनत आहेत. अशाच प्रकारे मी तुम्हाला आणखी एक लाटून दाखवते. इथे मी एक उंडा तयार करून घेतलेला आहे. अशा प्रकारे त्याच्यामध्ये जे आपण तयार करून घेतलेलं सारण आहे ते सारण भरून घ्यायचं आहे. नंतर हे पूर्णपणे पॅक करून घ्यायचं आहे. वरचं जे एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. नंतर हा गोळा अशा प्रकारे पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि छान अशी आपली ही पोळी जी आहे ती लाटून घ्यायची आहे. बनवायला एकदम सोपी आहे. जास्त कष्ट न घेता, जास्त मेहनत न घेता थोडीशी आगळी वेगळी अशी ओल्या नारळाची पोळी तुम्ही देखील नक्की या रक्षाबंधनला ट्राय करा. आता इथे आपण परत एकदा तव्याला तूप लावून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. थोडंसं वरून सुकू लागले वाटू लागल्यानंतर पोळी छान अशी पलटी करून घ्यायची आहे. आता वरच्या साईडून याला छान असं मस्त तूप लावून घ्यायचं आहे. अगदी मस्त आणि चविष्ट आणि टेस्टी अशा या ओल्या नारळाच्या पोळ्या बनवून तयार होतात आणि याचा सुगंध तर अख्ख्या घरभर मस्त असा दरवळत आहे. छान असं तूप दोन्ही साईडला लावून घेतलेलं आहे. आता ही पोळी मस्त अशी खमंग तुम्ही इथे पाहू शकताय भाजली जात आहे. छान असे टम्म देखील फुगत आहेत. अगदी चवीला परफेक्ट आणि मस्त टेस्टी अशा आपल्या या ओल्या नारळाच्या पोळ्या इथे आपल्या ह्या बनवून तयार होत आहेत. अशाच प्रकारे बाकीच्या ज्या सर्व राहिलेल्या ज्या पोळ्या आहेत त्या इथे मी बनवत आहे. मस्त अशा टम्म देखील आपल्या ह्या ओल्या नारळाच्या पोळ्या फुगत आहेत. सर्व पोळ्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त अशा आपल्या ह्या पोळ्या ज्या आहेत त्या बनलेल्या आहेत. टोटल इथे तुम्ही पाहू शकताय 7 आपल्या ह्या पोळ्या बनलेल्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकताय एकदम जबरदस्त असं टेक्स्चर आपल्या ह्या ओल्या नारळाच्या पोळ्यांना आलेलं आहे. अगदी चविष्ट मस्त अशा टेस्टी ह्या पोळ्या इथे बनवून तयार होतात. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही देखील या रक्षाबंधनला अशी थोडीशी आगळ्या वेगळ्या पद्धतीची ओल्या नारळाची पुरणपोळी नक्की ट्राय करा. तुमच्या घरामध्ये देखील खूप आवडीने ही पोळी खातील. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.